हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मी गावाकडे. गावाकडे म्हणजे माझ्या सासरच्या गावाकडे आले आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे आजूबाजूचा परिसर कसा आहे. तर पावसाळा सुरू झालेला आहे, मस्त वातावरण आहे, हिरवळ पण आहे आणि विशेष म्हणजे इथला परिसर बघण्यासारखा आहे आणि माझ्या तर खूप आवडीचा आहे. एकदम असं प्रसन्न वाटतं, खूप छान पण वाटतं आणि खूप करमतं इकडे. त्याच्यामुळं म्हणलं माझ्या सासरच्या गावाकडचा व्ह्यू कसा आहे एक त्याचा पण एक व्हिडिओ बनवावं. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आजूबाजूचा परिसर कसा आहे किंवा शेतामध्ये काय काय लावलं आहे, आता सध्या पेरण्या झालेल्या आहेत किंवा कशा कशाची लागवड झालेली आहे, शेतामध्ये काय काय झाडं आहेत हे आपण आता पाहूया. आता व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर ही आहे आमच्या घरामागची शेती, घरामागची साईड आहे ही. तर म्हणजे शेतातच घर असल्यामुळे आजूबाजूला सर्व पूर्णपणे शेत आहे. इथे ऊसाची लागवड केलेली आहे, आत्ताच लावलेला आहे ऊस, तर तो अजून छोटाच आहे. आणि शेतामध्ये बघा समोर दिसतात ते आंब्याची झाडं आहेत. आंबे लागून गेलेले आहेत, आता आंब्याचं म्हणजे उतरलेले पण आहे, ते संपले पण, उन्हाळा पण संपला आहे, पावसाळी वातावरण आहे, पाऊस पण पडतोय खूप. तर अशा प्रकारे ही शेतामध्येच आंब्याची झाडं आहेत आणि इथंच वांग्याची झाडं लावलेली आहेत, जी घरगुती भाजीसाठी म्हणजे घरीच भाजी बनवता यावी म्हणून थोडीफार झाडं लावलेत वांग्याची. आता सध्या काही वांग्याला म्हणजे फुलं नाहीत किंवा फळ नाही आहे. तर अशा प्रकारे खूप छान अशी झाडं आलेली आहेत इथं. गवत उगवलेलं आहे खूप घराच्या आजूबाजूलाच, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये खूप गवत आहे. आणि रानभाज्या ज्या खतामध्ये उगवून येतात त्या पण आहेत याच्यामध्ये. तर हे बघा मी आली आहे आंब्याच्या झाडाच्या जवळ. 2-3 झाडं आहेत. तुम्ही परवाचा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये आम्ही नवीन आंब्याच्या कोय पण लावलेल्या आहेत, पण त्याला उगून यायला खूप टाईम आहे. ही समोर खूप झाडी दिसते ना, त्या झाडी म्हणजे वडा आहे तिथं पाण्याचा, तर त्या वड्यामध्ये झाडं उगून आलेले आहेत. खूप दाट झाडी झालेली आहे, त्याच्यामुळे तिकडं काही मी जात नाही. गवत पण खूप आहे. समोर आहे ते ऊसाची लागवड केलेली आहे आणि डोंगर आहे जवळच, म्हणजे घराच्या दोन्ही साईडला डोंगर आहेत. किती छान परिसर आहे बघा, खूप छान. आणि आभाळ पण खूप छान झालेलं आहे आता.
डोंगर आहेत ना ह्या साईडचे, मी थोडेसे झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला एकदम जवळून बघता येतील. अधूनमधून ऊन येते आणि पाऊस पण पडतोय, त्याच्यामुळं उष्णता पण आहे थोडीशी आणि पाऊस पण येतोय. आता आपण जाऊया घराच्या थोड्याशा समोरच्या बाजूला, तिकडे पण काही असा सुंदरच व्ह्यू आहे. तर हे बघा, ह्या साईडून असं दिसतंय पूर्ण. ही पण घराची बॅक साईडच आहे. मोठी मोठी झाड आहेत आणि त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. घराच्या दोन्ही साईडला ऊसाची शेती केलेली आहे, ऊस लावलाय आणि आता बघा ह्याचे छोटे छोटेच रोप आहेत, अजून काही मोठे नाही आहेत, तर ते अजून मोठा व्हायला आणि घराच्या आजूबाजूलाच हे बघा हे अशा भाज्या आलेल्या आहेत, रानभाज्या आपल्याला विकत मिळतात ना, तांदळीची म्हणा, लाल माठ किंवा अजून चिघळ म्हणा किंवा घोळची भाजी, या सगळ्या भाज्या एकत्र इथं आलेल्या आहेत. आणि पावसाळा असल्यामुळं खतामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये गावाकडे येतातच भाज्या. गावाकडे राहण्याचा फायदा हाच असतो की बऱ्याच भाज्या आपल्याला म्हणजे काही कष्ट न करता आणि फ्रेश आणि केमिकल विरहित भाज्या खायला मिळतात. तर इथे पण तसंच काही आहे. घराच्या समोर हे चिक्कूचं झाड आहे. आता चिक्कू नाही आहेत पण एकदम घराच्या लागूनच चिक्कूचं झाड आहे. बघा किती छान दिसतात. आणि घराच्या समोर रोड आहे, रोडच्या पलीकडं घरं आहेत शेजाऱ्यांची. हे पुढे आंब्याची झाडं आहेत खूप मोठी. किती छान वातावरण आहे, खूप मस्त वाटतंय. आणि एका साईडचे डोंगर दाखवलेलेच आहे आणि घराच्या समोरच्या साईडला पण अशीच हिरवळ आहे आणि खूप छान वाटतंय. घराच्या समोर थोडीफार फुलाची झाडं, फळांची झाडं आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. तर आपण तीच बघायला जाऊया आता. हे बघा, ही आहेत झेंडूची झाडे. फुलं लागायला टाईम आहे पण झाडं खूप मोठी झालेली आहेत. आणि हे दारातच लावलेली हे नारळाची झाडं आहेत. पाऊस यायला लागला आता, माझा फोन भिजतोय. तर हे आहे तुळशी वृंदावन. तुळस पण खूप छान आली आहे. तर जवळ दाखवते थोडंसं फास्ट, पाऊस खूपच मोठा आला आहे. हे बघा किती सुंदर झाड आहे आणि वृंदावन पण तेवढंच छान आहे. आणि हे बघा, हे दुसरं नारळाचं झाड. अनिता, पाऊस लागतोय का? भिजायचंय का मग? सर्दी होईल, सर्दी होईल की. तर बघा, व्हिडिओ बनवता बनवताच अचानक पाऊस सुरू झालाय. पाऊस किती छान आलाय. आणि हां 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 व्हिडिओ बनवत होते पण पाऊस आला, त्याच्यामुळे मला बाहेरचा व्ह्यू घेताच आले नाही. तर आमचे आहो बसले होते निवांत, म्हणलं बसावं आता त्यांच्यासोबत. कामं पण झालेत घरातली आणि जेवण व्हायचे आहेत अजून. थोडा वेळ निवांत बसते, मग कंटिन्यू करते. बाहेरचा परिसर कसा आहे आमचा. कंटिन्यू पाणी जाते ना त्यातनं, त्याला पॅक करायला पाहिजे. आता आम्ही बघणार आहे एक असं झाड ज्याच्यानी बबल्स तयार होतात, ज्याच्या म्हणजे त्याच्या रसाने बबल्स तयार होतात. तर ते झाड थोडंसं अडचणीत आहे आणि हे माझ्या माहेरी तिकडं मी कधी बघितलं नव्हतं, माझ्या सासरीच हे बघितले. झाडाचं नाव माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे का झाडाचं नाव? तर बघा आता हे असं त्याच झाडाचं एक पान तोडून घ्यायचं आणि त्याचा रस जमा करायचा त्या पानामध्ये. असं थेंब थेंब रस पडतो, तो जमा करायचा आणि जे विकत बबल्स मिळतात ना तसे बबल्स सेम बनतात.
नाही, रस नाही.
गेल्या वेळेस ना कढीपत्त्याची ही घेतली होती ना, काडी घेतली होती त्याला हे बनवायला. हे बघा, हा असा रस जमा केलाय. रस नाही आहे जास्त, थोडाच झालाय. रेयांश उठला असता तर त्याला पण बघायला मिळालं असतं.
पुढं गाठण बांधायची ते पण
ही कढीपत्त्याची काडी घेतली आणि त्याला पुढं थोडीशी लूज गाठ बांधली आणि याच्यामधूनच बबल्स तयार होतात. एक एकच येतोय, जरा 4-5 असे बनवा की.
ते काय माझ्या हातात आहे. सुटली गाठ.
तर मी कधी केले नाही हे, आज पहिल्यांदा करते. बघूया छान दिसते, जमतंय का. बघा तुम्हाला पण एक जमली, मी तर 3-3 केले. दिसते का?
थोडेसे दिसतात जवळजवळ, जास्त लांबचे नाही दिसत.
फक्त बबल दिसतील असं करा आता जवळ. आळूचे झाडं, बेलाचं झाड आणि आंब्याचं झाड आहे आणि नारळाचं झाड, लिंबूचं झाड आहे. आणि हा घराच्या समोरचा रस्ता किती छान आहे बघा. वातावरण पण खूप छान आहे, दिसतंय ते किती छान डोंगर आहेत आजूबाजूला आणि झाडीमधून जाणारा खूप छान रस्ता आहे. एवढा मोठा पाऊस सुरू झाला की इकडचे डोंगर पण दिसायचे बंद झाले, सगळं असं धूर धूर दिसायला लागलंय. आणि पाऊस तर कंटिन्यू सुरूच आहे अजून. पाणी साठलेलं आहे दारात पावसाचं. समोरच दिसतात ती झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, लिंबूचं झाड आहे आणि बेलाचं झाड, नारळाचं झाड आणि नवीन काय आंब्याची झाडं लावलेली आहेत. तर असा खूप छान आणि मस्त असा परिसर आहे इथला. खूप छान असं रम्य वातावरण आहे. आणि पावसाळा सुरू झाल्यामुळं तर डोंगरावर हिरवळ झालेली आहे, आजूबाजूला रोडच्या साईडला सगळीकडे हिरवळ आहे, त्याच्यामुळे तर अजून खूपच छान वाटतंय. तर मला वाटतं आजचा ब्लॉग इथंच थांबवावा, कारण पाऊस खूप असल्यामुळं मला बाहेर जातच येत नाही. नेमकी मी व्हिडिओ काढायला बाहेर गेले आणि पावसाची सुरुवात झाली. अजून दाखवलं असतं थोडंफार, पण आता मला नाही वाटत पाऊस लवकर थांबेल. तर आमच्या या गावाकडच्या आजूबाजूच्या परिसराचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा असं वातावरण तुम्हाला पण खूप आवडत असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका खूप छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.